Hello everyone, Chalk and Dusters update या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील रिक्त, अपात्र, गैरहजर व 10% कपात जागांच्या मागणीकरिता शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे भव्य आंदोलन. सर्व अभियोग्यताधारकांना नम्रतेची विनंती आहे, आपणास आपल्या हक्कासाठी या लढ्यात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. जास्तीत जास्त अभियोग्यताधारकांनी या लढ्यात सहभागी होऊन आपली एकजूट दाखवावी. परत अजून एकदा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की सर्व अभियोग्यताधारकांनी उद्यापासून सुरू होणाऱ्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवा. हे आंदोलन ऐतिहासिक आंदोलन होणार आहे. आपल्याला न्याय नक्की मिळणार आहे, फक्त तुमच्या उपस्थितीची गरज आहे मित्रांनो. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उद्या पण उपस्थित राहावे हे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
नवीन अपडेट्स पाहण्याकरिता.
Chalk and dusters आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. पवित्र पोर्टल 2ndphase का सिलसिला शुरू हो चुका है, लेकिन अभी तक बहुत सारे ज़िला परिषद और महानगर पालिका ने स्कूलों की खाली आसामी अपलोड नहीं की है. दोस्तों, इससे मुतालिक कल बरोज़ जुमेरात पुणे आयुक्त ऑफिस के सामने आंदोलन शुरू हो रहा है. आपसे मेरी तहे दिल से गुजारिश है कि कसीर तादाद में आप पुणे आयुक्त ऑफिस पहुँचे.